22 एप्रिल 1973 रोजी सिन्नर तालुक्यात दुष्काळ प्रश्नी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी काढण्यात आलेल्या मोर्चात गोळीबार झाला. त्यात 5 जण हुतात्मे झाले. त्यांच्या स्मरणार्थ सिन्नर नगर परिषदेजवळ हुतात्मा चौकात स्तंभ बांधण्यात आले. या घटनेला शुक्रवार दिनांक 22 एप्रिल रोजी 49 वर्ष पूर्ण झाली. घटनेतील हुतात्म्यांना सिन्नर शहरातील प्रशासन, सिन्नरकर, विविध राजकीय पक्ष यांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. 1972 ते 1973 सालच्या भीषण दुष्काळाचा सामना करताना सिन्नरकर जनता मेटाकुटीला आली होती. परिस्थितीकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी व खायला अन्न द्या, हाताला काम द्या आणि प्यायला पाणी द्या या मागणीसाठी 22 एप्रिल 1973 रोजी भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला हिंसक वळण लागले आणि गोळीबार झाला. त्यात सिन्नर येथील 5 जणांना हुतात्मे पत्करावे लागले. पोलिसांनी केलेल्या गोळीबारात ज्ञानेश्वर साठे, अशोक पगार, चिंतामण क्षत्रिय, गणपत वासुदेव, अशोक कवाडे यांना हुतात्मे प्राप्त झाले होते. त्यांच्या स्मरणार्थ शहरातील सिन्नर नगर परिषद कार्यालयाजवळ हुतात्मा स्तंभ साकारण्यात येऊन परिसरात हुतात्मा चौक असे नाव देण्यात आले. शुक्रवार दिनांक 22 एप्रिल रोजी या घटनेस 49 वर्ष पूर्ण झाली. यावेळी या पाचही हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी एक छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्रद्धांजली म्हणून दुपारी ठीक 12 वाजता सिन्नर नगर परिषदेच्या वतीने भोंगा वाजवण्यात आला. त्यानंतर मुख्याधिकारी संजय केदार यांच्या उपस्थितीत स्तंभाला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. या प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन आवारे, पोलीस हवालदार रघुनाथ पगारे, अंकुश दराडे, शहाजी शिंदे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, माजी नगराध्यक्ष किरण डगळे, नामदेव कोतवाल, हरिभाऊ तांबे, भाजपाचे भाऊसाहेब शिंदे, मनोज शिरसाट, सजन सांगळे, दर्शन भालेराव, डॉक्टर GL Pawar, माजी नगरसेवक हर्षद देशमुख आदींसह सिन्नरकर तसेच सिन्नर नगर परिषदेतील कर्मचारवृंद उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
1972मध्ये सिन्नर तालुक्यामध्ये भीषण दुष्काळ पडला होता. पिण्याला पाणी नाही, अन्न नाही आणि हाताला काम नाही, अशा विविध मागण्यांसाठी 22 एप्रिल 1973मध्ये एक प्रचंड मोर्चा तहसील कार्यालयावर नेण्यात आला होता. यावेळी काही समाजकंटकांनी दगडफेक केल्यामुळे पोलिसांना गोळीबार करावा लागला. त्या गोळीबारामध्ये हे 5 हुतात्मे शहीद झाले. त्यांची चिरकाल आपल्याला ही आठवण राहावी म्हणून हुतात्मा स्मारक समितीच्या पुढाकाराने हे भव्य हुतात्मा स्मारक उभे करण्यात आलेले आहे. आज आपण 49वा स्मृतिदिन साजरा करीत आहोत.
आजच्या याला हुतात्मा स्मारक समितीच्या वतीने अरविंद गुजराती, ज्येष्ठ पत्रकार अरविंद गुजराती यांनी पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केलेलं आहे. तसंच नगरपालिकेचे मुख्याधिकारी त्यांना नुकत्याच आता याला त्यांना प्रमोशन हे सिन्नरमध्येच मिळालेले आहे. त्यांनी पुष्पचक्र अर्पण करून हुतात्म्यांना अभिवादन केलेलं आहे. इतरांनी बऱ्याच लोकांनी त्याचं अभिवादन करून त्यांना आठवण हे केलेली आहे. त्या मित्रांनो, आपण सगळ्यांच्या सहकार्याने हे आपण भव्य हे केलेलं आहे. त्याची आठवण ठेवून आपण प्रत्येकाने मोठ्या संख्येने इथे हजर राहिलात, त्याबद्दल मी हुतात्मा स्मारक समितीच्या वतीने सगळ्यांचे धन्यवाद देतो.
1973 साली सिन्नरकरांना रिकाम्या हाताला काम, पोटाला अन्न मिळावं आणि पिण्याचं पाणी मिळावं यासाठी दिवंगत आमदार नानासाहेब गडाख, शंकरशेठ वाजे, बाबूराव कपोते, भैरू खताळ, काशीनाथ भागुजी गोळेसर मामा यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर जो मोर्चा नेण्यात आला होता त्या मोर्चाला हिंसक वळण लागलं आणि त्यामध्ये सिन्नरचे 5 सुपुत्र या ठिकाणी शहीद झाले. या दुष्काळाची परिणिती म्हणून पुढे सिन्नरमध्ये दुष्काळ निवारणाचे कामं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झाले. नाशिक जिल्ह्यात कधी नव्हे एवढे पाझर तलावांची निर्मिती, रस्त्यांची निर्मिती या ठिकाणी झाली. खरं म्हणजे याचं सर्व श्रेय तत्कालीन नेतृत्वाला आणि सिन्नरकरांनी जो आक्रोश या ठिकाणी उभा केला होता त्या हुतात्म्यांना या ठिकाणी जातं. मी शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने या सर्व शहीद हुतात्म्यांना ज्यांनी बलिदान केलं त्यांच्याप्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो.
आज 22 एप्रिल हा दिवस सिन्नर शहरासाठी, तालुक्यासाठी काळा दिवस म्हणून 1972-73च्या दरम्यान हा काळा दिवस म्हणून झाला होता की त्यावेळेस सिन्नर शहरातील 5 हुतात्मे शहीद झाले आणि त्याच्यामुळे तेव्हापासून असेल नानासाहेब गडाख यांच्या माध्यमातून या सर्व 5 शहीदांना ह्या दिवशी श्रद्धांजली दिली जाते. त्याच अनुषंगाने प्रत्येकजण 22 एप्रिल दिवशी या ठिकाणी हजर राहतो आणि या ठिकाणी श्रद्धांजली देतो. या ठिकाणी जनसेवक राजाभाऊजी वाजे येणार होते, परंतु आजारी असल्या कारणास्तव ते उपस्थित राहिले नाही. त्यांच्यामार्फतही मी श्रद्धांजली वाहतो. तसेच सिन्नर शिवसेना तालुकाकडून मी श्रद्धांजली वाहतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 22 एप्रिल खरं तर त्या काळामध्ये गडाख नानांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर येथे जो मोर्चा निघाला आणि त्या मोर्चात विविध मागण्यांसाठी आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये सिन्नरचे 4 पाच जण शहीद झाले. खरं तर माझ्या मते महाराष्ट्रातली नव्हे तर भारतातली पहिली गोष्ट असेल की कोर्ट जाळलं. एवढा भयानक आक्रोश त्यावेळेस लोकांच्या मनात होता आणि त्या याच्यात ह्या 5 शहीदांचं मृत्यू झाला, शहीद झाले, तर त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. मी माझ्या वतीने, शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने, आमदार माणिकराव कोकाटे यांच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो. खरं तर आमदार साहेबांनी ज्यावेळेस 2011 साली हा विषय, सुमंत काका होते त्यावेळेस ही बरीच समितीची मंडळी होती आणि त्यावेळेस आमदार साहेबांकडे मागणी केली की इथे एक यांचं स्मारक व्हावा आणि त्यावेळेस ह्या हुतात्मा स्मारकचं त्यावेळेस आमदार साहेबांच्या माध्यमातून एक आठवण म्हणून सिन्नरकरांना एक चांगलं असं स्मारक या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून उभं राहिलं. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.